शिवसेना शिंदे गटाच्या शिलेदार राजश्री दिलीप येवले यांचा कार्यगौरव पोवाडा सादर करत आहे शिवशाहीर बंडू खराटे आणि संच, कळंब, धाराशिव. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे, करुण प्रारंभे, डपावर थाप तोंतोन्याचा, डपावर थाप तोंतोन्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. राजश्री येवले यांचं गुणगान जी जी जी, राजश्री ताईचं गुणगान जी जी जी, राजश्री ताईचं गुणगान जी जी जी. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 तुकाराम गाडगे बाबाच्या गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी. आदि मुजरा वीर शिवबाला, शंभूराजाला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकराला, फुले शाहू आंबेडकराला, लोकशाहीर अण्णा भाऊला, लोकशाहीर अण्णा भाऊला, हिराच्या या महाराष्ट्राला जी जी जी, हिराच्या या महाराष्ट्राला जी जी जी, हिराच्या या महाराष्ट्राला जी जी जी. राजश्री ताईच्या कार्याला, राजश्री ताईच्या कार्याला, गुणगौरव पोवाड्याला, गुणगौरव पोवाड्याला. ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, संपर्क प्रमुख बेलापुराला, नवी मुंबई ठेवा ध्यानाला, शिवसेनेच्या वाघिणीला, शिवसेनेच्या वाघिणीला. राजश्री गातो ताईला, त्यांच्या कार्याला जिरहा जी जी, त्यांच्या कार्याला जिरहा जी जी, त्यांच्या कार्याला जिरहा जी जी. ताईचा जन्म कुठं झाला सांगतो तुम्हाला, ठेवा ध्यानाला, ठेवा ध्यानाला, ठेवा ध्यानाला, ठेवा ध्यानाला. जावळी इथे शिर्के घराण्याला, जावली इथे शिर्के घराण्याला, कन्यारत्न आली जन्माला, कन्यारत्न आली जन्माला. आनंद झाला आई वडिलांना, आनंद झाला आई वडिलांना. राजश्री ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी. धन्य माऊली त्यांची आई मुजरा चरणाला, धन्य माऊली त्यांची आई मुजरा चरणाला.
राजश्री ताई रत्नांचा जन्म इथे झाला, राजश्री ताई रत्नांचा जन्म इथे झाला. शिर्के घराण्यामध्ये ताईचा जन्म झाला. ताईचा भाऊ आज गावाचा सरपंच असल्यामुळं ताईला समाजसेवेची आवड ही घरामधून निर्माण झाली आणि ताई आज समाजकार्यासाठी आज पुढे सरकवत आहे. त्या शिंदे गटाच्या शिलेदार आणि शिवसेनेच्या वाघीण आहेत. कार्य असे ताईचे मान, कार्य असे ताईचे मान, शिवसेनेच्या शिलेदार, शिवसेनेच्या शिलेदार, गोरगरिबाला दिला आधार, गोरगरिबाला दिला आधार. आस ताईचं कार्य झुंजार, आस ताईचं कार्य झुंजार, तयाला मुजरा शाहीर करणार जी जी जी, तयांना मुजरा शाहीर करणार जी जी जी, तयांना मुजरा शाहीर करणार जी जी जी. ताई हे समाजकार्य करत असताना ताईला दोन मुले, एक मुलाचं अपघाती निधन झालं आणि ताई आणि आज त्यांच्यावर येवले कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांचा एक मुलगा आज सिव्हिल इंजिनियर आहे आणि आपल्या आईचं काम आणि आपल्या आईचा स्वाभिमान त्यांना खूप आवडत आहे. ताईचं कार्य हे मान, ताईचं कार्य हे मान, समाजाच्या झाला भूषण, समाजाच्या झाल्या भूषण, गरिबाचं करण्या कल्याण, शिवसेनेची वाघीण, शिवसेनेची वाघीण. राजश्री ताईचं कार्य हे मान, राजश्री ताईचं कार्य हे मान, शिवसेनेच्या शिलेदार जी जी जी, शिवसेनेच्या शिलेदार जी जी जी, शिवसेनेच्या शिलेदार जी जी जी. दिलीपजी येवले हे त्यांचे पती, त्यांनी आपल्या पत्नीला समाजकार्य करण्यासाठी बळ दिलं आणि ताईच्या पाठीमागे ठामपणे भाऊ उभे राहिले. दिलीप येवले यांना शाहीर मुजरा हो करतो, वागणीला साथ दिली धन्यवाद देतो. जी जी र जी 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 र जी जी. संघटित केलं महिलांना, संघटित केलं महिलांना, त्यांचा विकास हो करण्याला, त्यांचा विकास हो करण्याला, असंघटित महिला कामगाराला न्याय मिळवूनच दिला, न्याय मिळवूनच दिला. संस्थापक अध्यक्ष यांना, संस्थापक अध्यक्ष यांना, राजश्री येवले ताईला, राजश्री येवले ताईला भूषण झाल्या महाराष्ट्राला जी जी जी, भूषण झाल्या महाराष्ट्राला जी जी जी, भूषण झाल्या महाराष्ट्राला जी जी जी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बेरोजगार निर्मूलन कामगार संघटना त्या प्रदेश उपाध्यक्ष आहेत आणि या माध्यमातून त्यांनी अनेक बेरोजगारांना कामे आणि कामाची संधी मिळवून दिलेली आहे, बचत गटाला मदत केलेली आहे आणि ताईचं कार्य हे बेलापूर, नवी मुंबई, सनपाडा येथे जोमात सुरू आहे. शिवसेनेची वाघीण सांगतो शाहीर, घ्यावा ऐकून, ताईचा आम्हाला स्वाभिमान, ताईचा आम्हाला स्वाभिमान, आम्हा शिकविला अभिमान, आम्हा शिकविला अभिमान. शिवसेनेच्या शिलेदार जी जी जी, शिवसेनेच्या शिलेदार जी जी जी, शिवसेनेच्या शिलेदार जी जी जी. ताईनी सामाजिक उपक्रम, गोरगरिबाला मदत, पॅन कार्ड काढून देण्यासाठी सामान्याची अडवणूक होऊ नये म्हणून शिबिरे घेतली, रक्तदान शिबिरे घेतली आणि अनेकांना मदत केली, पूरग्रस्तांना मदत केली आणि शिवसेनेची वाघीण आज गोरगरिबांच्या हाकेला धावून जात आहे आणि अन्यायाला वाचा फोडत आहे. मुजरा माझा राजश्री ताईला, वर्णवेल त्यांच्या कार्याला, नेतृत्व मिळावं ताईला, गरिबाचं कल्याण करण्याला, गरिबाच्या कल्याण करण्याला. शिवसेनेच्या गाईल वागणीला शाहिरान साज चढविला, धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, मुक्कामी भोगजी गावाला, मुक्कामी भोगजी गावाला. शाहीर खराटे गातो पवाड्याला जी जी जी, शाहीर खराटे गातो पवाड्याला जी जी जी, शाहीर खराटे.